तुला कशावर मला काय सांग नाही नाही हो हा
म्हणजे खरोखर मला ओळखलं नाही म्हातारी ज्याची तुम्ही रोज पूजा अर्था करता ज्याला तुम्ही कवटाळून घेता तोच मी
हा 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 मग ओळखला की अगं मसोबा
कोण ग
मसोबाला कवटाळून घेते
काय गे
आम्ही मसोबा हा मग तू कोण आहे सांग की आम्हाला हा
मसोबाला कवटाळून घेते तसं नाही होत. ज्याला तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तोच
हा हा कुठे इथं थिएटरवर आहे काय
हे, काय ग
वर बसला आहे काय कृष्ण
काय झालं
अगं ह्यो तो सांगते ना.
अगं मी स्वतः आहे मी
कोण कृष्ण हो हो तरी वाटलं मला कृष्णच असेल कापडावरनं वाटलं तसं
हा
हा?
कृष्ण आहे
हो
काय तर चुकलं असेल आमच्याकडनं देवा माफ करा हे पोरींच्या नादाने मी बिघडले हो तुम्हाला वाटलं कृष्णच आहे असं द्याव का चुकलं असलं तर माफ करा खरं कृष्ण आहे दुसरं काय नाही पोरींच्या नादाने बापले आल्या आल्या तुम्हाला ओळखलं होतं खरं कृष्ण आहे
असं वाटलं ना मग तुला काय म्हणायचं आहे? बरोबर बरोबर हो
ह्या महिन्यात आंघोळ केलीस का हे कृष्ण असा होता का ए बघून तोंड्या
म्हणजे मी अजून तुला आंघोळ केल्यासारखं वाटत नाही
अहो आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
ही ही कृष्णाचं तोंड आहे का तीन बटणी शर्ट घातला वर जॉकेट कुणाचं उचललं ले- धोतार उचललं कुणाचं पटका मागून आणलायस
बघा ना
अगे सगळं माझं स्वतःच आहे
हा कुणी तर घेऊन दिला असेल तुला हे कृष्णाचं तोंड आहे का बाजारातला दलाल दिसायला लागलाय ह्या पोरीने काल करंजाडात कृष्ण बघितला
नाही. नाही
आ- ए अगं कुंज म्हणा
हा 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 कुंजवनात करंजाड
तिने बघितला कसा होता
ज्या टायमाला आम्ही कृष्ण पाहिला त्या टायमाला रंगरूप काही वेगळाच होता
तो कसा होता
कसा होता?
आणि तू मग कसा
आणि ह्यो भगुल तोंडा कसा आहे
ए,
सावळा रंग
सावळा रंग
सावळा रंग
श्री मुकुट
श्री मुंगूस माकड खोकड वांढर
ए श्री मुकुट
श्री मुकुट
हा ते ते लसणाचा
पायी पद्म
पायी पद्म
हे म्हातारी अग बघ ना आता सुद्धा माझ्या पायी पद्म आहेत
पायी पद्म बघ बघ
पद्म बघू का
बघ बघ काय अगं झालं काय
काय झाले ग
तुला उचलला फोडाच्या गाठीने तुला
अगं झालं काय
अरे सगळं वगाळच आहे ते कशाच वगाळ आहे ती
झालं कुठली अगं तसं नाही इकडे
आयो हाणायला लागला की.
अगं तसं नाही हे फक्त लोकांनी पाणी घातलेलं आहे
अरे मग वाट का असला मशाली तुला
काय नारळ फोडलेले असते
अगं नारळाचं पाणी आहे.
नारळात पाणी आहे काय
हो आले
आणि भूमी हिरा
अरे ती बोंबील हिरवा खात होता मग
ए,
अगं भूमी हिरा
हा बी मेरा बी मेरा हा
उभी हा
मुखी रत्न
मुखी रताळ गाजर महागन मुळा होता
आगा गा गा मुखी
मुखीरच
मुखी रत्न रत्न
रत्न आणि पितंबराची कास घालून देव भीतीवरती उभा होता आणि हातामध्ये सपसराची बासरी होती
हा हा हा. काय ग पोरीनो देव काय भाकरी होती ती
ए बासरी बासरी कळते का तुला बासरी
आगा गा बासरी
बासरी बासरी ग बासरी आय भय पूर्ण बघितली का तू?
बासरी बासरी बघितली
काय रे तुझी बासरी बघ काय ग बासरी वाजवताना देव दिसायचा अशा हातात बासरी धरलेली अशी वाजवायचं पी केली काय तर ती खालचं जाऊन म्हणते नको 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 काय म्हणते ग?
हा हा.
रेशमाचे होते
हा रेशमा
हा रेशमाची
हा गोंडे होते
काय कोणत्या हा तुझी खरी माहिती सांग.
हा तुमची माहिती सांगा
तू आजी न्याट केलं यार ती तुझी माहिती सांग
ठीक म्हणजे अजून तुम्हाला ओळख पटत नाही मी थोडक्यात हे ऐक ना
हे आता हे मार खाऊन जातोय बघा.
आग आग तसं काय नाही.
तू मला मारणार मला मारणार
का अरे देव येऊन आम्हाला म्हणा आम्ही देव आहे आम्ही कुणाला कुणाला म्हणून ओळखायचं हा.
थोडक्यात माहिती सांगतो सर्व मुलीला डोळे झाकाय सांग हात जोडा हात जोडा हात जोडा
हा? देवाला जोडा
काय ग
हात जोडा का जोडा हानतीस
काय नाही त्याला टाइम आहे अजून हा का देवाला हात जोडा होय.
ए? हात जोडले डोळे झाका
डोळं झाका पण सावध असा अभि याने काय तर खोड करून जाईल
का ग
अगं तसं नाही माहिती सांगायला सुरुवात करतो म्हातारी करू का सुरुवात
हा हा कुणीकडे करतोय
काय झालं
अगं याकडून सुरुवात कर म्हणजे माझ्यावर तरी नेमका ढिला पडतोय
तसं नाही म्हातारी. माझी माहिती सांगायला सुरुवात करू का
अरे आम्ही भोळ्या बायका आहे आम्हाला ठोकळ भाषेत सांग आम्हाला हात जोडायला लाव डोळे झाकायला लाव आणि तू कर राशनचं दुकान उलत पालत
अगं तसं नाही माझी माहिती सांगायला सुरुवात करू ऐकून घे आ
हा माहिती माहिती
काय ग तुला काय झालं
अगं झालं काय
कशा पण असं करतोय
अगं पण तुला काय झालं
अग काय झालं
झालेल्या जखमेवर पुन्हा मीठ चोळायला लागलाय
म्हणजे माझं एवढं
अग पण झालं काय तुला
अगं काय झालं आमच्या म्हाताऱ्यानं घरात बोकाड आणलं होतं की
हा
दोन दिवस त्यानं काय खाल्लं नाही सांभाळायसाठी आणलं होतं
मग
बर मग
आणि रात्री असंच ग ह्याच्यावर बॅ करून.
अरे मी बोकडासारखा एवढं का?
अगं माहिती.